माझी जन्मठेप प्रकरण अकरावे. मला घाण्याचे काम देण्यात येते. मी सरासरी एक महिनाभर छिलका कुटण्याचे काम केले. सर्वजण आश्चर्य करू लागले की मला कोलू कसा दिला नाही. त्यात आशावादी म्हणाले, छे हो, बॅरिस्टर बाबूंना कोलू कोणत्या तोंडाने देतील? मी त्यास म्हणे, ज्या तोंडाने बॅरिस्टर बाबूस काळे पाण्यास धाडून लंगोटी नेसवून छिलका कुटावयास लावले त्याच तोंडाने. अखेर एक दिवस सुपरिटेंडंट येऊन मला म्हणाला, उद्यापासून तुम्हाला कोलूवर जावयाचे आहे. छिलका कुटून तुमचे हात आता कठीण झाले आहेत. आता त्याहून सक्त काम करण्यास हरकत नाही. बारी साहेब हसून म्हणाला, तुमची वरचे इयत्तेत बढती झाली आहे. त्या दिवशी संध्याकाळी मला बारीसाहेबाने कार्यालयात बोलावले. माझ्याशी झालेल्या संभाषणातून त्यांना हे माहीतच झाले होते की माझी राजबंदिवानांनी केलेल्या संपास सहानुभूती होती आणि जे राजबंदी त्या संपाची आणि निर्भय वर्तनाची, उद्दामपणाचे, असभ्यपणाचे आणि मूर्खपणाचे द्योतक म्हणून निंदा करीत, त्यांची तोंडे माझ्या या धोरणाच्या पुरस्काराने बरीच बंद पडलेली होती. एकंदर बातम्या गुप्त रीतीने ज्या बारीला प्रत्ययी पोचत असत त्यापासूनही मी लवकरच त्या असभ्यातील शिरोमणी होणार असाच संभव दिसू लागला. तेव्हाच कोलू करण्यास मी इन्कार करतो की काय याचा पत्ता काढण्यास आणि मला तसे करण्यापासून परावृत्त करण्यास बारीने हे बोलावणे केले होते. बराच वेळ गप्पा मारून अखेर सांगितलेच की मी काय करू, वरची आज्ञा मला पाळली पाहिजे. तुम्हास कोलूच द्यावा असे वरून लिहून आले आहे. तरी मी इतके केले की तुमच्या योग्यतेविषयी सांगून केवळ चौदा दिवसच कोलू तुम्हास सुपरिटेंडंटाकडून देवला. इतरांप्रमाणे वारंवार देणार नाही. तुम्ही नाही मात्र म्हणू नका. जा, उभे राहा. मी शक्य तो सहाय्य करीन, पण शिक्षा खाऊ नका. मी म्हटले, आधीच आमच्या जन्माची माती झालेली, त्यातही आणखी निष्कारण जाच सुटण्यासाठी आम्हास हौस का आली आहे? मी शक्य तितके काम नेहमी करत राहीन. बारी कळवळल्यासारखे होऊन म्हणाला, पहा बुवा, तुमच्याकरता सांगतो. पन्नास वर्षे शिक्षा आहे हे मला पाहताच धस्स होते म्हणून म्हणतो. इतरांचे काय वाटेल ते होवो, तुम्ही आपले नामानिराळे राहा. माझा धैर्यभंग करण्यासाठी बारी जो जो पन्नास वर्षे शिक्षेची वारंवार आठवण देत गेला तो तो त्याच्या धोरणाचा उलट परिणाम होऊन त्या शब्दांचा अर्थ माझ्या इतक्या परिचयाचा झाला की तोफेचा आवाज जसा तोफखान्यातील सैनिकाच्या. त्याच्या ध्वनीने थर्र असे होणेच बंद झाले. दुसऱ्या दिवशी सकाळीच मला तेलाच्या घाण्यास जुंपले. त्या घाण्याचे काम मी ज्या सात क्रमांकाच्या भागात राहत असे तेथपासून सहाव्या भागात होते, म्हणून मला सकाळीच नेण्यात आले. मला तो भाग बदलण्याचा एक आनंद झाला, कारण तिकडे राहणारे राजबंदी मला दिसू आणि केव्हा माझ्याशी बोलूही शकले. कामावर जाताच पाहतो तो एक बर्मा देशातील राजकीय बंदिवानही माझ्या कोलूस जुंपलेला होता. मला सांगण्यात आले की तुम्हास सहाय्य होईल, पण तुम्ही एकसारखे फिरवत राहिले पाहिजे, बसता कामा नये. इतर राजबंदींच्या मानाने मला ही सवलत मिळाली होती.
तरी ती कोलूच्या कामातील सवलत. सवलत वजा जाऊनही जे कष्ट उरले ते कोणाही काबाड कष्टांची सवय नसणाऱ्याची खोड मोडण्यास पुरेसे होते. लंगोटी नेसून सकाळी दहा वाजेपर्यंत काम करावे. सारखे फिरवत राहिल्याने चक्कर यायची. अंगाचे ठणठणणे तर इतके झाले की रात्री फळ्यावर अंग टाकताच झोप लागण्याच्या स्थळी अंगात कसर भरून तळमळ करीत पडावे लागे की पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी तो घाणा दत्त म्हणून उभा. असे सहा सात दिवस काढले. काम तोवर पुरे होत नव्हते. एक दिवस बारी आला आणि जरा ऐटीने म्हणाला, हा पहा, शेजारच्या खोलीतील बंदिवान तीस पौंड तेल दोन वाजता पुरे मोजून देतो आणि तुम्ही संध्याकाळपर्यंत राबूनही अजून पौंड दोन पौंड कमीच. याची तुम्हाला लाज वाटली पाहिजे. मी म्हटले, वाटली असती लाज जर मलाही लहानपणापासून त्याच्यासारखे हमालीचे धंदे करण्याची सवय असती तर. तुम्ही जर त्याला एका तासाच्या आत एक सॉनेट सुनीत रचवयास सांगितले तर ते त्यास रचता येईल का? मी तुम्हास ते आता अर्ध्या तासात रचून देतो. पण म्हणून जर तुम्ही त्या कामकऱ्यास म्हणाल की अरे, तुला सॉनेट इतक्या लवकर रचता आले नाही, त्याची लाज नाही वाटत, तर तो काय म्हणेल? मला लहानपणापासून कवित्व करावयास कोणी शिकवले नाही. तुमच्या कार्यालयात तुम्ही अर्धशिक्षित शेतकऱ्यादी चोर दरोडेखोर लिहावयाचे काम देतात. त्यास जसे आमच्यासारखे त्वरित इंग्रजी बोलता येत नाही म्हणून लाज वाटण्याचे कारण नाही, तसाच आम्हास त्यांच्यासारखे शारीरिक कष्ट एकदम झेपत नाही म्हणून संकोच वाटणे अनावश्यक आहे. त्यालाही सुनीत करता येत नाही म्हणून लाज वाटावयास नको. ज्यांना खरोखर लाज वाटायला पाहिजे ती त्यांना होय की जे बुद्धिजीवी वर्गास घाण्या जुंपतात आणि कष्टजीवी अशिक्षितास कारकुनाच्या जागा देतात आणि आपली दोनही कामे बिघडवून घेतात. कोलू फिरवताना मला राजबंदिवानातील एक दोघे बंदिवान ते तेथे गुप्तपणे येऊ शकत, ते येऊन कधीकधी साहाय्य देत. इतकेच काय, परंतु शेवटपर्यंत नको नको म्हणत असताही आणि त्यांची दुःखे आणि कष्ट मजहून अधिक होत असतानाही राजबंदीतील कित्येकांनी मला आपले स्वतःचे कपडेसुद्धा धुवू दिले नाहीत वा थाळी कटोरा घासू दिला नाही. माझे कपडे धुण्याविषयी आणि भांडी घासण्याविषयी त्यास कित्येकदा पेटी ऑफिसर आणि वॉर्डर लोक धक्काबुक्की करत शिव्या देत. पण असा त्रास सोसून देखील त्या उदार आणि प्रेमळ मनुष्यांनी माझी कामे करत असावे. त्यांना निवारण्याचा मी कितीतरी प्रयत्न केला. काही वेळा मी त्यांचे कपडे गुपचूप नेऊन धुवून टाकले. ते त्यास कळले तेव्हा त्यांच्या मनाला फार वाईट वाटले. इतके की त्यांनी अक्षरशः मला त्यावेळास हात जोडून असे न करण्याविषयी विनंती केली. जेव्हा मी त्यांचे साहाय्य न घेतले तर त्यास साहाय्य देताना जे कष्ट पडतात त्याहून अधिकच मनःक्लेश होतो हे मी अनुभवून पाहिले. तेव्हा त्यांच्या त्या निरपेक्ष आणि उदार मित्रास मी कामे करू द्यावी असे ठरवले.
साधारणतः बहुतेक राजबंदिवानांची मजविषयी अशीच अकृत्रिम भक्ती आणि गाढ स्नेह मला अनुभवायास पडला. कधीकधी तर त्यांच्यात माझे कपडे धुण्याविषयी आणि सेवा करण्याविषयी खरोखरच चढाओढ आणि वैमनस्य उत्पन्न होई. तेव्हा पाळीपाळीने माझे कपडे धुण्यास निरनिराळ्या मित्रास देणे मला भाग पडे. त्या त्या व्यक्तीच्या त्या थोर औदार्याविषयी आणि स्नेहाविषयी मला अजूनही कृतज्ञता वाटत आहे. त्याचप्रमाणे ह्याच प्रसंगी राजबंदिवान नसलेल्या साधारण बंदिवानांनीही आम्हास जे अयाचित साहाय्य शेवटपर्यंत दिले आणि आमच्या शब्दास जो मान देत गेले त्यांच्याविषयी सार्वजनिक साभार उल्लेख करणे आमचे कर्तव्य आहे. त्या अनेक प्रसंगांची माहिती मनोरंजक असली तरी विस्तारभयास्तव येथे सांगणे शक्य नाही. केवळ एकदा आणि एकत्रच त्या सर्वांविषयी कृतज्ञता प्रदर्शित करणे एवढेच येथे शक्य आहे. मनाचे बंड. कोणाशी चर्चा करू नये, कोणास कळवू नये, पण तो कोलू फिरवत असता घामाने लडबडलेल्या अंगावर उडणारी ती भुशी, पिसून पिळून निघालेले पीठ आणि कचरा चिकटलेले ते घाणेरडे उघडे बागडे शरीर पाहून मनाने वारंवार बंड करून उठावे. स्वतःचा तिरस्कार वाटू लागावा. असले दुःख आता का सोसतो? या तुझ्या शरीराचा आणि कर्तृत्वाचा राष्ट्राच्या राष्ट्रीय उदयास आणण्यासाठी उपयोग व्हावा, आता ते मातीमोल ठरले. पण या अंधकारात उगीच कष्ट का पडतोस? याच्या कार्याला, तुझ्या मातृभूमीच्या उद्धाराला आता कवडीचा उपयोग नाही. तिकडे तुझ्या हालअपेष्टांचे अवाक्षर देखील कळत नसेल, मग नैतिक परिणाम तर दूरच, असा कार्याला उपयोग नाही. तुझा स्वतःला उपयोग नाही, इतकेच नव्हे तर केवळ भारभूत होत आहे भारभूत होत आहे, तर मग हे जीवन व्यर्थ का धारण करतोस? बस, जो उपयोग त्याचा व्हायचा तो होऊन गेला. आता चल, दोरीच्या एका हिसक्यासरशी करून टाक त्या जीवनाचा अंत. या समुद्रमंथनासच उपयोगी पडावा म्हणून निर्माण झालेला कर्तृत्वशक्तीचा मेरुदंड या यःकश्चित कथलीतले ताक घुसळण्याच्या कामाला लावून त्याचा स्वतःचा अनादर का करतोस? पुन्हा पुन्हा मनाने म्हणावे. आता जगणे व्यर्थ. आता आत्मघातच आत्मसन्मान होणार. नोव्हालिस आदिक कित्येक नीतिविशारदांची आणि ऐतिहासिक उदाहरणांचीही आठवण व्हावी की प्रसंगी आत्मघात हे आत्मकर्तव्य ठरत असते. एके दिवशी दुपारी भयंकर उकाड्यात कोलू फिरवत असताना धापाटाकीत गिरकी आल्यासारखे वाटून खाली बसलो आणि पोट फार श्रम होताच आतडी ताठरतात तशी ताठरल्याने हाताने धरून भिंतीशी टेकलो आणि डोळे मिटले तो एक तिथल्या तिथेच गाढ गुंगी लागली. इतकी गाढ की दचकून जो जागा झालो तो दिशा विदिशा, स्थळ काळ हे मला चार पाच मिनिटे काही कळेना. शांत, शून्य, निर्विकार अशा कोणत्या सुखद अवस्थेत काही नाहीसे होऊन राहिलो.
थोड्या वेळाने सावध झालो. एकेक वस्तू दिसून तिचा अर्थ कळू लागला. तेव्हा पुन्हा कामास लागलो. पण मन एकसारखे म्हणे, हे शेवटचे काम का होऊ देत नाहीस? मघाची ती शून्यता तेच मरण. आज रात्री शेकडो बंदिवान त्या पोर्ट ब्लेअरमध्ये जिच्या आधाराने मृत्यू तरून गेले त्या दोरीच्या तुकड्याने गळ्यास फास लाव आणि करून टाक या कष्टांचा अंत. आत्महत्येचे आकर्षण. त्या आत्महत्येचे आकर्षण मला एकसारखे ओढीत होते. मी मघाची शून्य स्थिती हेच मरण. ते तर या जीवनाहूनही निःसंशय गोड आहे. मला ज्या दोन चार वेळा माझ्या विवासनातील यातना असह्य होऊन आत्महत्या अत्यंत आकर्षक वाटू लागली त्यापैकी पहिली वेळ म्हणजे मार्सेलिसहून परत धरलो गेल्यानंतर एडनच्या आजूबाजूस भयंकर उष्म्यात आणि त्रासात बंद केलो असताना. दुसरी ही कोलूतील त्या चक्कर आलेल्या दिवसाची. दोनही वेळी मनाची आणि बुद्धीची झुंज चालता चालता बुद्धी जवळजवळ चारी मुंड्या चीत पडण्याचा प्रसंग आला होता. आणखी एक दोन वेळी तो प्रसंग पुन्हा यावयाचा होता. त्या रात्री खोलीच्या ज्या खिडकीच्या गजास टांगून बहुधा बंदिवान स्वतः फाशी जात त्या खिडकीकडे मी लुब्धदृष्टीने चार पाच वेळा तरी पाहिले असेल. बुद्धीचा आणि मनाचा तो संवाद मी तिराईतप्रमाणे जसा काही ऐकत होतो तो पुढे मी एका कवितेत ग्रंथिलाही होता. त्या कवितेचे नाव सप्तर्षी. वारंवार मनाच्या वरील कोटिक्रमास विवेकाने उत्तर द्यावे. वेड्या, हा तुझा अहंकार. समज की तुझे कर्तृत्व कर्तव्य म्हणजे एक राष्ट्राचे राष्ट्र उद्धरता येणारी प्रचंड गती देण्यास क्षम असणारे यंत्र आहे. पण आता त्याचे काय? त्याचा योग्य आणि यथाप्रमाणे उपयोग होत नाही. एका अर्थी खरे. पण अशा रीतीने जेथे इतर भक्कम यंत्रे चुरून जातात तेथे गुप्त अज्ञात यातनांचा मार सहन करण्यात उपयोगी पडावे ते कार्य त्याचेकडून करून घ्यावे. म्हणूनच हे कर्तृत्वशक्तीचे यंत्र केले नसेल कशावरून? राष्ट्रोद्धाराच्या झुंजात अनेक महत्त्वाची नाकी लढवावी लागतात. त्यात बंदीगृहाचा मोर्चा सगळ्यात कठीण आणि तरीही अत्यंत आवश्यक असतो. मग ते लढवण्यास तुमची योजना झाली आहे का? या कर्तृत्वाचा थोडा गौरव झाला? आणि एका अर्थी कसले कर्तृत्व घेऊन बसला? तुझे, त्यांचे, या सर्व मनुष्यजातीचे तर काय पण या सूर्याचे देखील या प्रचंड विश्वाच्या उलाढालीत खरे पाहिले असता तीळमात्र तरी महत्त्व आहे का? एखाद्या साबणी फुग्यासारखा तो आता स्वतःच्या महात्वाभिमानाने फुगत उडालेला दिसतो आहे. पण एका क्षणार्धात विश्वाची मूळ शक्ती दुसरा एखादा खेळकर फुगा मारताच फुसदिशी नाहीसा होईल, तरी विश्व चालेलच. म्हणून विवेक कर. सापेक्षात जे कर्तृत्व आहे त्याची खरी परीक्षा येथेच आहे. या कारागारात जो देशसेवा करेल तो खरा देशसेवक. जे मूल्य दिल्याविना देशोद्धार होणेच नाही ते कारापीडनाचे मूल्य देणे म्हणजे जीवन व्यर्थ जाणे नव्हेच नव्हे. कीर्तीचे, लौकिकाचे, मानाचे, मदाचे बोट त्यास लागलेले नाही. पण म्हणूनच ते अधिक अव्यर्थ होय. आणि जर मरायचेच तर? निदान मग असा का मरतोस? तू सोसलेल्या यातनांचा सूक्ष्म परिणाम देशावर होईलच होईल.
परंतु ते जर तुला खरं वाटत नसेल आणि ही बातमीदेखील देशास कळणार नाही तर मग त्याचा नैतिक परिणाम कुठला होणार? मग व्यर्थ कष्ट का म्हणून? मरणारच असशील तर असा कुत्र्याच्या मुलाने आपल्या हाताने का मरतोस? त्यांना तुला फाशी देऊ नये म्हणून दया आली होती की काय? मग जे त्यांना करता आले नाही ते तू त्यांच्याकरता स्वतःच्या हाताने करून आपल्या पक्षाची हानीत आणि अपजयात आणखी भर का घालतोस? जर मरणे तर त्या सैन्यातील तू एक सैनिक आहेस, त्या सेनेचे असेच एखादे कार्य करून मर, फाशी घेऊन नव्हे तर आपल्या एका जीवास्तव असा मर. हे बुद्धीचे शेवटचे कारण मात्र मनाच्या या जीवावर उदार झालेल्या अवस्थेत पटले. मन स्थिर झाले. हाच निश्चय ठाण्याच्या तुरुंगातही केला होता. त्याची आठवण झाली. त्या दिवसांपासून पुन्हा एकदाच काय तो आत्महत्येच्या अगदी काठावर मी जाऊन राहिलो होतो तो म्हणजे रत्नागिरीच्या तुरुंगात. पण ते पुढे. ती मात्र मात्र मरू तर असेच मरू अशा कृतनिश्चयाने गेली. इतकेच नव्हे तर वरील कोटीक्रमाचा उपयोग करून आणि कोणीही मरणे तरी असेच मरणे हे अंगीकृत यथार्थ कर्तव्य आहे असा उपदेश करून मी त्या अंदमानच्या कारागारातील त्या शेकडो दुर्दैवी राजबंदीतील अनेकास अनेक वेळा आत्महत्येच्या काठावरून हात धरून परत फिरवलेले आहे. तेलाच्या घाण्यात काम करीत असता इतके शारीरिक आणि मानसिक श्रम होत असत त्याची किंचित तरी भरपाई करणारी अशी एक संधी सापडत असे. ती म्हणजे त्या घाण्यात काम करीत असलेल्या काही राजकीय बंदिवानांशी बोलण्या बसण्याची सोय. येता जाता अधिकाऱ्याचा डोळा चोरून वा कोण्या समजदार किंवा कनवाळू पहारेकऱ्यांच्या वा शिपायांच्या सवलतीने जे राजकीय बंदिवान मजकडे येत. माझ्याशी शक्य तितके बोलत. बहुधा संध्याकाळी पाचच्या संधीस जेवणखाण्याच्या गडबडीत सर्वजण असता त्या क्रमांकाच्या हौदावर आडोशास आमचा अड्डा बसे. एक पहारा होई. एक पहारा देई. बाकी बोलत बसू. त्यावेळेस काही घटिका ज्या कार्याचा निदिध्यास लागल्याने मनाने संसाराच्या सर्व सुखांवर लाथ मारली त्या उदात्त कार्याची चर्चा मोकळेपणाने करता आल्याने मन पुन्हा चैतन्ययुक्त होई. सुप्त तेज पुन्हा जागे होऊन उठे. सोसले ते अपमान सन्मानच वाटू लागत. भोगलेल्या यातना काहीच नव्हेत, भोगावयाच्या आहेत त्याही कर्तव्यच होत हा निर्धार पुन्हा सबळ होई. या घटिका म्हणजे त्या कोलूच्या कठोर शापातील वरच. त्यावेळेस मी हे पाहून ठेवले होते की तेथे आलेल्या राजकीय बंदिवानात बहुतेक माझ्यासारखेच पंचविशीच्या आतबाहेर होते. त्यांचे शिक्षण अपुरे राहिले होते. त्यांना राजकारण, इतिहास, अर्थशास्त्र इत्यादी आवश्यक ज्ञानाचा फार थोडा व्यासंग घडलेला होता आणि ते साहजिकच होते. तथापि त्यायोगे त्यांच्या उत्कृष्ट स्वदेशप्रीतीस किंवा स्वार्थत्यागास रतिमात्रही उणेपणा आलेला होता असे मला वाटले नाही.
इतकेच नव्हे तर त्यांच्या वयात केवळ उपजत परोपकार बुद्धीने आणि उदार भावनांनी त्यांनी प्रेरित होऊन असले कष्ट असल्या हेतूने सोसावेत हे पाहून मला त्यांच्याविषयी फार आदर वाटे. न्यून इतकेच की त्या उदार भावनांना आणि उपजत धैर्याने ज्या कार्यास त्यांनी वाहून घेतले होते त्या कार्याला अत्यंत आवश्यक असलेल्या शिक्षणाची, ज्ञानाची आणि विचारांचीही जोड जर मिळाली तर ते महत्कार्य करण्यास ते होते त्याहून अधिक सक्षम होतील. म्हणून त्यांनी तसा प्रयत्न करावा इत्यर्थ मी त्यांस ती उणीव जाणवून तशी इच्छा त्यांच्यात उत्पन्न करण्यासाठी प्रयत्न करी. या प्रयत्नास घाण्याच्या कामास मला जुंपले गेले तेव्हाच आरंभ झाला. तेथे आलेल्या कित्येकास आपले आयुष्य व्यर्थ गेले असे वाटू लागले होते. त्यांस मी त्या औदासिन्याच्या आणि हताशेच्या तावडीतून सोडवण्यासाठी इतिहासातील उदाहरणे सांगे. ज्यास कोणता मार्ग श्रेयस्कर याचा पूर्ण बोध झालेला नव्हता त्यांच्या शंकांचे निरसन करण्याचा प्रयत्न करी. जे केवळ समाजातील राजकीय वावटळीबरोबर तीत सापडले होते त्यांना ते तसेच का केले पाहिजे, ते नीतिदृष्ट्या अकर्तव्य होते का कर्तव्य होते हे युक्तिसंगत रीतीने पटवून देऊन त्यांची पूर्वीची क्षणिक उत्तेजना यावज्जन्म टिकणाऱ्या निश्चित निर्धारात परिणत व्हावी म्हणून झटत असे. दिवसभर अत्यंत त्रासदायक, गदळ, अपमानास्पद असे ते घाण्याचे काम करून थकले भागलेले ते राजबंदी त्या हौदावर गुप्तपणे घटिकाभर गोळा होऊन असे उदात्त संवाद करीत, राष्ट्रीय सुखस्वप्ने पाहत, तेव्हा तन्मय होऊन जात. तेव्हा दिवसभर भोगाव्या लागणाऱ्या यातनांचे आघात सोसता सोसता बोथट झालेल्या त्यांच्या मनोधैर्याची धार पुन्हा तीक्ष्ण व्हावी. त्यांच्या तोंडावर नवे तेज चमकू लागावे आणि उठताना आनंदाने आणि प्रेमाने एकमेकाचा निरोप घेऊन त्या हिंदी तरुणांनी आपापल्या चाळीत बंद होण्यास निघून जावे. प्रकरण अकरावे संपले.